नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघूयात गाजरचा हलवा कसा बनवायचा ते. इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये काजू बदामचे काप घालून घेऊन त्याला फ्राय करून काढून घेणार आहे. काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये गाजर घालून घेते. इथे मी 1 किलो गाजर घेतलं आहे. लाल जे गाजर असतं ते गाजर मी घेतले इथे हलव्यासाठी. त्याच्यावरची सालं काढून त्याला किसून घेतले. आता याला व्यवस्थित त्याच्यामधलं पाणी जो ओलावा असतो तो कमी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे 5 ते 7 मिनटं. इथे मी छान 5 मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी दूध घालून घेते. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घेतलं आहे इथे मी आणि आता याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे मी 5 मिनटं शिजवून घेतलं आहे. आता झाकण काढून घेतल्यानंतर यामधलं जे दूध आहे अजून ते पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवता इथे मी हे दूध पूर्ण आटवून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात मॉइश्चर नाही आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता अजून 5 मिनटं याला असंच हलवत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक दोन दोन मिनटाने आपण हलवायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतो. आता व्यवस्थित सुकलं आहे, त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालं आहे. आता इथे मी जे तळून घेतले होते काजू बदामचे काप ते घालून घेतलेत आणि मनुका घालून घेते. 1 चमचा वेलची पूड व्यवस्थित मिक्स करायचे आणि आपल्याला अजून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे असंच. इथे मी 3-4 मिनटं परतून घेतलं आहे. आता आपला हलवा तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.